असताना तिला तिला रस्त्यामध्ये तिचे नातेवाईक सापडतात आणि ते तीन मुलं असतात, पुढं नाव मी सांगीनच, ते तिला लिफ्ट देतात. ते म्हणतात की आम्ही तुला तुझ्या बहिणीच्या घरी सोडू असं म्हणून तिला गाडीमध्ये बसवतात. गाडीत बसवल्याच्या नंतर ती गाडी डायरेक्ट गोव्याला जाते. गोव्याला गेल्याच्या नंतर तिच्यावर बलात्कार होतो, अत्याचार होतो, लैंगिक शोषण होतं, मनसोक्तवर मन भरूस्तर तिच्यावर अत्याचार केला जातो, बरंच काय केलं जातं. त्यानंतर तिला आठवडाभर झाल्याच्या नंतर बदनामीची धमकी, मारून टाकायची धमकी, घरच्यांना मारून टाकायची धमकी आणि तिला लैंगिक छळ म्हणजे परत उचलून बलात्कार करायची धमकी, अशा धमकी देऊन तिला समजून सांगून तिला तोंड गप करायचा प्रयत्न केला. साम दाम दंड भेदने. आणि त्यानंतर तिला त्या बहिणीच्या घरी सोडलं. बहिणीच्या घरी सोडल्याच्या नंतर ती महिला गप गपच बसत होती, ती सारखं विचार करत होती आणि एकांतात बसत होती. असं त्या घरच्यांना कळल्याच्या नंतर म्हणजे त्या बहिणीला कळल्याच्या नंतर ती तिची विचारपूस करत होती.